या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
नमस्कार, माझं नाव गौतम आव्हाड. मी Akkalkot M I D C स्टेशनचा station officer, प्रभारी स्टेशन ऑफिसर. तर आम्हाला सकाळी सहा वाजता वर्दीची माहिती मिळाली. तर सहा वाजल्यापासून आमची गाडी घटनास्थळी दाखल झालेली आहे आणि आमची सर्व टीम ही घटनास्थळी सर्च ऑपरेशनकरता रवाना झालेली आहे. आणि सर्च ऑपरेशनचं काम जवळजवळ सहा ते साडेसहा घंट्यापासून सर्च ऑपरेशनचं काम चालू आहे आणि आता जस्ट पाच मिनटापूर्वी आम्हाला या ऑपरेशनला
यश मिळालं आहे.
यश मिळालेलं आहे आणि आम्ही ती बॉडी आम्हाला
सदरचा व्यक्ती कोण आहे, कुठला रहिवासी आहे, काय माहिती?
हां सदरचा व्यक्ती हा पानमंगरूळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहे. त्याचं पूर्ण नाव आहे आकाश काशीनाथ केगान केंगार, वय अंदाजे सत्तावीस वर्ष, येथील रहिवासी आहे.
काय काय आढळलं त्याच्याजवळ, काय आपल्या माहिती?
त्याच्याकडं सध्या आमच्या माहितीप्रमाणे त्याच्याकडे फक्त एक मोबाईल आढळलेला आहे, तर तो मोबाईल पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल.
काय
किती तास रेस्क्यू करण्यात आलाय?
रेस्क्यू करण्यासाठी सहा ते साडेसहा घंटे हे आमच्या टीमला लागलेले आहेत.
तर काय माहिती आहे, कशामुळे घटना घडली आहे?
ही माहिती ॲक्च्युली आम्हाला काही माहिती नाही, हे घटनेची सदर माहिती माहीत नाही. तर सदर आम्हाला घटनाची माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही घटनास्थळी दाखल झालो आणि सर्च ऑपरेशन सुरू केलं आहे. आता पुढील माहिती तुम्हाला पोलीस.